राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह पाऊस हजेरी लावतोय. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. पुढील पाच दिवस राज्यात ठिकठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा येलो अलर्ट दिलाय. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर वगळता इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. कोकण आणि घाटमाथ्यावरही काही भागात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर पुणे, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाडा आणि पूर्व विदर्भातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर खानदेशातील तीन जिल्हे, विदर्भातील बुलढाणा आणि अकोला तसंच चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शनिवारीही कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाची शक्यता आहे. तर राज्याच्या इतर भागात पावसाची उघडीप राहील. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.